माझे नाव आरोही लखन निकम. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव विद्यामंदिर गोलिवडे. मी आज तुम्हाला प्रतापराव गुजर यांच्या पराक्रमाबद्दल काही सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे हीच माझी नम्र विनंती. आमचा प्रतापराव नेसरीच्या खिंडीत झुजला. उमराणीच्या लढाईत त्यानं बेहलोलला शिकस्त दिली. बेहलोल झुकला, वाकला, नमला आणि प्रतापरावांना सांगू लागला, एक वार माफी प्रतापराव, पुन्हा महाराष्ट्राच्या वाटेला जाणार नाही. बायका पोरांच्या जगण्याचे भीक आमच्या हातात घाला. प्रतापराव आणि मराठा गडी साम सदाशिव भोळा त्या लोळा गोळा होऊन पडलेल्या बेहलोलला प्रतापरावांनी माफी बक्षिली आणि पुन्हा या महाराष्ट्राच्या वाटेला जायचं नाही असं प्रतापरावांनी सांगितलं. बेहलोल निसटला. राजांच्या कानावर आलं की प्रतापरावांनी बेहलोलला माफी बक्षिली आणि कडाडले राजे, प्रतापराव तुम्ही जशी पायगिरी केली ही कसली सेनापतीगिरी? बेहलोल तर सापाच्या औलाद, फिरून दोष करणारच. या उपर बेहलोलचे मस्तक छाटल्याशिवाय तो राखू नका आम्हाला प्रतापराव. राजांच्या शब्दांनी घायाळ झालेले प्रतापराव राज्यातून बाहेर आले. अवघ्या 6 महिन्यावर राजांचा राज्याभिषेक आहे आणि सेनापतीच राजधानीत नाही, तर सेनापती आगेजवळ पळतोय. बेहलोल बेहलोल बेहलोल. प्रतापरावांचा तळ पडला सामानगडाच्या पायथ्याशी. त्याच दिवशी दिवाळी सुरू होऊन थंडीचा काळ सुरू झालेला. रात्रीच्या कुडकुडत्या थंडीत प्रतापराव आपल्या सोबत्यांसह शेकोटी पेटवून शेकत बसलेले. त्यांची नजर त्या ज्वालावर आहे. जसजशी ज्वाला भडकते तसतसे प्रतापरावांच्या मस्तकातली आगही. तोंड दाखवू नका आम्हाला प्रतापराव. त्या बेल्लोचे मस्तक छाटल्याशिवाय. रात्री 12-12:30 वाजता घोड्यांच्या टापांचा आवाज आला. हेर सावध झाले. एक फूस लागली. एक विद्युत पाय निघाले. जसंच उडी मारून खाली आला सेनापती. बोला सेनापती, बेल्लोचा तळ पडलाय. कुठं? नेसरीच्या खिंडीत सेनापती. सागरासारखा तळ त्यांचा. प्रतापरावांची नजर त्या ज्वालावर आहे. ज्वाला ज्वाला ज्वाला. एक ठिणगी थेट मस्तकात आणि उभा राहिला प्रतापराव. कोण येतो? तसा उभा राहिला सिद्धी विठोजी पिराजी अत्रे उभा राहिला. एक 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 करत सात मावळे सात सज्ज झाले. घोडे रणवादासारखी निघाली. ज्ञानातून उजळे, ज्ञानातून उसळे तलवारीची पात, ज्ञानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात.
उजळे. हा, चल.
टाच नेसरीच्या खिंडीत टाच मारली. घोडा थांबला. प्रतापरावांची नजर न्याहाळत होती. बेल्लोच्या छावणी उत्तरेकडील चमचमता दिवा दिसला आणि दिसला बेल्लोल खान. सैन्य जागे झाले. यवनाची कापाकापी सुरू झाली. आमचे राजे म्हणायचे, माझा एक एक मावळा 100ला भारी आहे, पण येथे प्रतापरावांचा एक एक निड्या छातीचा वीर 500-500 जणांना भारी पडत होता, 500-500 जणांना भारी पडत होता. रक्ताच्या चिळकांड्या, आक्रोश किंकाळ्या, जखमांचे खच आणि मुर्द्यांचे ढीग. बेल्लोळ खडबडून जागा झाला. समशेर घेऊन बाहेर आला. हत्ती आला, अंबारीला बसला आणि त्याला दिसला प्रतापराव. या अल्लाह, आज शायद जिंदगी का आखिरी दिन है. प्रतापराव, क्यों क्यों आए तुम यहाँ? बेल्लोळ, मला तू हवायस, तुझं मस्तक हवाय. इकडे एक एक नीट छत्तीचा वीर लढत होता. पिराजी संपला, विठोजी पडला, सिद्धी मारला गेला आणि इकडे बोलण्यात गुंतवलेल्या प्रतापरावावर बेल्लोळने तीर सोडला. पहिला तीर, दुसरा तीर, प्रतापरावांची तलवार निघाली. प्रतापराव घोड्यावर खाली पडला. मातीला रक्ताचा अभिषेक करत पडला. त्याच्या श्वासाने माती उंच उडाली आणि उडालेल्या मातीला तो सांगू लागला, सांगा सांगा माझ्या राजाला, हा प्रतापराव गेला, मातीत गेला, पण नुसता मातीत नाही गेला, तर मातीसाठी गेला, तर मातीसाठी गेला. अरे, मातीत मरणारे कैक असतात, पण मातीसाठी मरणारे फक्त मराठे असतात, फक्त मराठे असतात, हे सांगत गेला.